जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापतीपदी ज्योती बोरसे तर शिक्षण व आरोग्य सभापतीपदी सोनी कदम यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी संपूर्ण प्रक्रिया पार पाडून बोरसे आणि कदम यांची सभापतीपदी बिनविरोध निवड जाहीर केली आहे. बिनविरोध निवड होताच समर्थकांनी जिल्हा परिषदेच्या आवारात फटाक्यांची आताशबाजी, गुलालांची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. तत्पूर्वी नवनियुक्त सभापती व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन देखील केलं आहे. महावीर सिंग रावल व संजीवनी सिसोदे यांचा कार्यकाळ संपल्यानं त्यांनी राजीनामा दिला होता. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आज महिला बालकल्याण सभापती पदासाठी ज्योती बोरसे व शिक्षण आरोग्य सभापती पदासाठी सोनी कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. निर्धारित केलेल्या वेळेत कुठलाही अर्ज न आल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कदम व बोरसे यांची बिनविरोध निवड केली आहे. त्यांच्या निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालांची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे.
जिल्हा परिषदेच्या दोन सभापतींच्या रिक्त जागेवर आज भारतीय जनता पार्टीचे शिंदखेडा तालुक्यातील दोघी जागा रिक्त झाल्या होत्या. त्या जागी आज ज्योतिताई बोरसे यांची शिक्षण व आरोग्य सभापती त्यांना डिक्लेअर करायचं बाकी आहे. महिला बालकल्याण त्यांची निवड झालेली आहे आणि शिक्षण आरोग्य सभापतीपदी सोनीताई युवराज कदम या खलाण्या गटाच्या जिल्हा परिषद सदस्य यांना ते माननीय आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या सूचनेवरून हे दोघी सभापतीपदी बिनविरोध निवडून आले. मी विरोधी पक्षाला त्यांचं सुद्धा स्वागत करेल की त्यांनी आभार मानेल आणि त्यांनी या निवडणुकीत भाग न घेता आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि संपूर्ण जिल्हा परिषद सदस्यांचे आभार मानून आजची निवडणूक सुरक्षित पार झाली त्याच्याबद्दल धन्यवाद.
या प्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, ज्येष्ठ भाजपा नेते कामराज निकम, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, DR Borse, Pankaj Kadam, जिल्हा परिषद सदस्य राम बदाने, आशुतोष पाटील, जिल्हा परिषद सदस्या कुसुम निकम, शालिनी भदाने यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.